माहेरी आलो होता, 10 दिवसाचे गणपती आहे ना, माहेरी आलो आता 10 दिवस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये, कोली रॉक्स ब्लॉग. तर मित्रांनो, फायनली सगळी तयारी झाली आमची. मी काल आम्ही रात्रभर रात्रभर तयारी केली. ते तुम्हाला काय विश्वास. मित्रांनो, आमच्या आत्या वगैरे पण आले तिथं. आत्या.
माहेरी आलो होता, 10 दिवसाचे गणपती आहे ना, माहेरी आलो आता 10 दिवस. तर आमचा 10 दिवस गणपती आहे, या दर्शनाला सर्वे.
10 दिवस मजा आत्या फुल.
माझ्या फुल आता माहेरी आहे.
जागरण.
10 दिवस नाचणार गाणार पक्की, जाम माझ्या धमाल करणार. आमची पेरलीची पिंकी बहीण, तिने यायचा माहेरा.
येतील येतील ते आता. चालेल मित्रांनो, आता डायरेक्ट काका वगैरे येते सगळे. काका वगैरे आले की आम्ही डायरेक्ट गणपती आणायला जाऊ. ओके, चला मित्रांनो, फायनली निघालो आता आपण कपडे वगैरे घालून. आता डायरेक्ट जाऊ, डायरेक्ट गणपती आणायला. खाली काका पप्पा वगैरे थांबलेले आहेत. चला डायरेक्ट आता जाऊया. ओके, चला, गणपती बाप्पा
मोरया.
मूर्ती घेतली आता आम्ही निघालो, रिक्षात घेऊन जाणार आहे. त्यांना घे लागला.
जा परत एकदा इथं हा, ठीक आहे. ती मूर्ती व्यवस्थित कर अर्जुन. तुझा पटकन माती घेऊन ये जा. टॉवेल देतो असं कोण पुसत.
आपण आलोय आता मामांना आणायला. शिवा त्यांच्या मूर्तीजवळ आलो आपण. गणपती बाप्पा. शिवा मस्त डेकोरेशन केलं एकदम. मनीष चांगलं डेकोरेशन केलं.
तेव्हा यायला पण जरा काय होता मग.
मंथन. मित्रांनो, आता आपण आलोय भारत दादांच्या घरी. ही मूर्ती बघा. गणपती बाप्पा मोरया. क्या बात है, जबरदस्त देखावा केला मागे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मित्रांनो, हे आमचे कुलदैवत तुम्ही जेजुरीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आमच्या भगत परिवाराचे कुलदैवत.
गणपती बाप्पा.
इथं बघा. हा.
गणपती गणपती बाप्पा.
हा. गणपती बाप्पा बोल.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
मित्रांनो, आता आम्ही फायनली आमच्या घरी आलोय. आता आमच्या घरची पूजा पूजा होईल.
चालेल ना? तीन मध्ये चालेल.
मित्रांनो, इथं मोदक वगैरे भेटलं. चेतना काही झाला का? काय काय केलं मोदक?
मोदक, डाळ, भात, भेंड्याची भाजी.
अजून?
माटाची भाजी आणि मिरच्या.
मिरच्या पण. मित्रांनो, इथं किचनमध्ये आलोय. भावनाताई वासना घासते इथं.
भांडी घासते.
भांडी घासते. चेतनाताई पण आहे. आहे, तू काय करतेस? हा, भात झाला.
भात.
भात पण टाकला इथं मित्रांनो. तर आता आतमध्ये जाऊन. चेतनाताई जेवण वाढत बसले. चेतनाताई, कोणता जेवण वाढते?
गणपतीला.
गणपतीला टावला वाढते ना?
हा.
मित्रांनो, पूजा वगैरे झाली सगळी आता. मित्रांनो, आता फायनल जेवायला बसलोय मी. पूजा वगैरे सगळी झाली. आई इथे जेवण वाढते, पप्पा बसले तिथे.
अरे बापरे, नंतर म्हणजे काय आवाज राहिला आता?
मी आता जेवायला बसलोय. बघा जेवायला काय आहे.
चिरपता आवाज तिचा.
ते भाजी आहे, बिरडाची वगैरे भाजी आहे, डाळ भात, अजून मोदक.
बापरे, तसंच असतं आता शो लाईनला पण जास्त
मित्रांनो, आता काका पप्पा जेवायला बसले. आता जेवण घेऊन आलोय मी आमच्या काकींना. काकी, जेवणात म्हणून जेवण आणलंय.
नाही.
तर जेवा जेवा. मित्रांनो, सर्व आमच्या इथे विसर्जनची तयारी झाली होती. क्रेन पण आले खाली सर्व. त्या बाजूला पण सर्व हे केलंय, सजवलंय पूर्ण. आता उद्या दीड दिवसाचं विसर्जन आहे. उद्या दीड दिवसाचा भावेचे उद्या दीड दिवसाचं विसर्जन आहे. आता चाललो आहे आम्ही. आम्ही चाललो मेवड हॉटेलला. मितेश माझ्यासोबत आहे. आज आम्ही मेवड हॉटेलला चाललोय. चला, पुढची अपडेट देतो तुम्हाला काय. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे. आता संध्याकाळची आम्ही आरती घेतो. आमची इथं 9ची आरती घेतात पूर्ण कोलीवाड्यामध्ये संध्याकाळी. Bye Ganpati Bappa.
Like, share.
प्लीज सब करा सर कबर सबर कराय sir sir whatever. Please sub sir, I want to reach.
संध्याकाळी 9ची आरती असते मित्रांनो आमच्या इथं. तिचा आवाज येत असेल तुम्हाला, तिथं आरत्या चालू आहेत सर्व गावात, सर्व आरत्या चालू आहेत. साईबाबा, साईबाबा आलाय. काय घेऊन आला साई? प्रसाद घेऊन आला. प्रसाद म्हणजे हाय कर त्याला. चला मित्रांनो, आता आम्ही आरती घेतो आणि तुम्हाला भेटतो. चला आरतीला डायरेक्ट भेटूया.
महाकाय सूर्य
हनुमान जन सुरकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, राघो टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ आठाली सटवरी उभा, रामाची रखुमाई दिव्य शोभा, कुंडली कांदकी तुळशी माले, गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मित्रांनो, फायनली आपली आरती वगैरे झाली. आणि आता जेवायला बसलो आपण. बाप्पा पण आहेत समोर आणि आई बाबा वगैरे सगळे बाहेर बसले जेवायला. चला डायरेक्ट आता जेवतो आणि भेटतो. चला तर मित्रांनो, फायनली आज चांगला दिवस, चांगला गेला आजचा दिवस, पहिला दिवस. बाप्पाचं आगमन झाल्यावर तुम्ही बघितलंच मस्त. अजून 2-4 ब्लॉग येतील गणपतीचे आपले. बघू आता जागरण वगैरे केल्यावरती पण ब्लॉग येतील, जागरणाचे ब्लॉग येतील, सगळे आत्या वगैरे सगळे घरी येतील, बहिणी वगैरे पण सगळे येतील. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.